तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स हे लागतील, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट हे कोण काढू शकतो आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला कुठे आणि कसं काढायचं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ हे बघायला मिळत राहतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता बघूया की हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट कोण काढू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी आपण सामान्य प्रवर्गाचे उमेदवार असायला हवे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एस सी, एस टी किंवा ओबीसी आरक्षणाच्या अंतर्गत नसावे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं झालं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसेल तर तुम्ही हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या खाली असायला पाहिजे. जर तुमचं उत्पन्न हे वार्षिक आठ लाखाच्या वर असेल तर तुम्हाला हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढता येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचं आठ लाखाच्या खाली जर उत्पन्न असेल तर नक्कीच तुम्ही हे सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरी जी अट आहे ती म्हणजे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी ती व्यक्ती किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्य हे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचं असं म्हणणं आहे की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे, तरच तुमचं हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निघेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जी चौथी अट आहे ती म्हणजे आपल्या कुटुंबात पाच एकर किंवा त्याहून अधिक शेती जमीन नसावी. म्हणजे पाच एकराच्या खाली तुमची ही जमीन असायला हवी. पाच एकराची वर असेल तर तुम्हाला नक्कीच E E W S certificate मिळणार नाही. त्यानंतर जी पाचवी अट आहे ती म्हणजे आपल्या कुटुंबाकडे एक हजार फीट स्क्वेअर किंवा त्यापेक्षा अधिकचा निवासी प्लॉट नसावा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही तुमच्याकडं एक हजार स्क्वेअर फूटचा निवासी प्लॉट असायला नको. जर असेल तर तुम्हाला हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया की हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला जे कागदपत्र, जे डॉक्युमेंट लागते ते कोणकोणते डॉक्युमेंट लागते त्याची आता सविस्तर माहिती आपण बघूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जे डॉक्युमेंट लागेल ते म्हणजे लाभार्थी व त्याच्या वडिलाचे आधार कार्ड येथे लागणार आहे. म्हणजे जो उमेदवार असेल त्याचं स्वतःचं आणि त्यानंतर त्याच्या वडिलाचं आधार कार्ड येथे लागणार आहे. त्यानंतर दुसरं जे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुमची टी सी. त्यानंतर तुमच्या वडिलाची सुद्धा टी सी तुम्हाला इथे लागणार आहे, म्हणजेच निर्गम उतारा असेल तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरं जे डॉक्युमेंट लागेल ते म्हणजे राशन कार्ड. त्यानंतर चौथं जे डॉक्युमेंट लागेल ते म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे पाचवं जे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे उत्पन्नाचा पुरावा, म्हणजे उत्पन्नाचा दाखला किंवा सातबारा आठ हे तुम्हाला इथे पाचवं डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जो सहावा पॉईंट आहे म्हणजे सहावं जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहे की अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्य हे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबतचा पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर सातवं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे स्वयं घोषणापत्र. तर विद्यार्थी मित्रांनो, हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये भेटून जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे विविध नमुन्यातील अर्ज. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर जो काही अर्ज असतो ते तुम्हाला असायला असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडं पासपोर्ट फोटो सुद्धा असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे एवढे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही नक्की हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी तुमच्या तहसील कार्यालय जिथं असेल, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणचं जे तहसील कार्यालय तिथे जाऊन तुम्ही ही ई डब्ल्यू एस फाईल तिथे प्रेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते सात ते आठ दिवसानंतर ते ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निघून निघत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी जे डॉक्युमेंट आणि जे नियम व अटी आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. त्यानंतर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुमच्या मित्राला सुद्धा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स हे लागतील, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट हे कोण काढू शकतो आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला कुठे आणि कसं काढायचं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ हे बघायला मिळत राहतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता बघूया की हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट कोण काढू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी आपण सामान्य प्रवर्गाचे उमेदवार असायला हवे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एस सी, एस टी किंवा ओ बी सी आरक्षणाच्या अंतर्गत नसावे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं झालं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसेल तर तुम्ही हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या खाली असायला पाहिजे. जर तुमचं उत्पन्न हे वार्षिक आठ लाखाच्या वर असेल तर तुम्हाला हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढता येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचं आठ लाखाच्या खाली जर उत्पन्न असेल तर नक्कीच तुम्ही हे सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरी जी अट आहे ती म्हणजे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी ती व्यक्ती किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्य हे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचं असं म्हणणं आहे की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं.